केलं तरी मेहनत कधीच थांबू नाही शकत, कारण आपण जेवढं करतो तेवढं कमीच असतं. त्यामुळे सतत रियाज केला पाहिजे, सतत मेहनत केली पाहिजे. संगीतकाराने त्याला जी चाल लावली ती काहीतरी विचार करून लावले, त्यामुळे I hate it and I don't like असं त्याला आपण म्हणणं चुकीचं आहे वाटतं. एकदा मनाशी घट्ट केलं ना की काही नाही होणार, समोर आपलीच लोक आहेत सगळी, काहीच होणार नाही, मस्त गायचंय, मस्त बोलायचंय की मग काही नाही होत. फायद्यासारखं आहे, म्हणजे आईकडे फायदा असेल तर आई आवडते, बाबांकडे फायदा असेल तर बाबा आवडते. कलरिंग माझं खूप चांगलं आहे, आईला पण विचार. अरण्यामध्ये कुठेतरी शोधायचे आणि तिकडे जाऊन ते बसायचे. मग आता कधी त्याला अटॅच्ड तलवार होती. सगळ्यांनी येऊन कडकडून मिठी मारली होती, सगळ्यांनी. जे कोण उपमा करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला रवा लागतो. रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा. बाबांचं एक स्वप्न आहे की त्यांना चहा जाम आवडतो, तर मी कोणी नाहीये, फक्त आम्ही दोघं आणि तानपुरा. मी तानपुरा वाजवते, एकीकडे गाते, ते जे तोंडातून म्हणतील ते मी गायला सुरू केलंय, असं त्यांचं स्वप्न आहे, ते पण मला पूर्ण करायचं. कौशिकी चक्रवर्ती. आणि आत्ता जसं त्यांनी विचारलं की बॉलिवूड सॉंग्सची, त्याच्यामध्ये श्रेया घोषाल. प्रभू रामाने दर्शन द्यावे, प्रभू रामाने दर्शन द्यावे, गातो मुखी हरिनाम, गातो मुखी हरिनाम, हरिनाम, गातो मुखी हरिनाम, अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम, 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 प्रभो श्रीराम.